कसं आहे माहीत आहे का, कोर्टाचा आदेश असल्यामुळे तो टाईम लिमिट पण संपलेला, लोकांनी रेग्युलाइजलाही प्रयत्न केलं, तर अशा स्थितीमध्ये बिल्डिंग पडण्याचे चान्सेस जास्त वाढलेले आहेत. आणि एकदा बिल्डिंग पडले तर जे सर्वसामान्य माणसाची जनतेची जी फसवणूक झालेली आहे ते बेघर होऊन त्यांचा फार मोठं नुकसान होऊ शकतो. म्हणून मी कलेक्टरकडे मागणी केलेली आहे की तुम्ही जी दोन हजार तेवीसला जी कमिटी फॉर्म केलेली होती त्या कमिटीच्या एकदा बसून योग्य रीतीने त्याचा अहवाल सादर केला पाहिजे. त्या अहवालामध्ये त्या टोटल किती लोकं बाधित आहेत, किती त्यांची लोकसंख्या आहे, त्यांची संख्या किती, त्यानंतर त्या बाधित लोकांनी कि, कि कोणत्या प्रकारचा लोन घेतला आहे, त्यांचे किती पेंडिंग, त्यांचे लोन किती पेंडिंग आहे, तसंच त्यांचा सातबारा चेक करणं, सातबारा ओके आहे की नाही, तसं रूपांतरीकरण घेतला आहे की नाही घेतला, शासनाचा किती महसूल त्यांनी डुबवला आहे, तसंच पंतप्रधान आवास योजना अंतर्गत किती पैसे आलेले आहेत, या सर्व त्या अहवालामध्ये आला पाहिजे. अशा अहवालामध्ये अनेक गोष्टी आहेत आणि ह्या सर्व जर आल्या तर समजा भविष्यात जरी त्या बिल्डिंग तुटल्या तरी तो एक प्रूफ म्हणून त्या गोष्टी राहू शकतात आणि पुढे त्या लोकांना फायदा होऊ शकतो त्या गोष्टीचा, म्हणजे कुठे ते काय कम्पेन्सेट त्यांना मिळू शकतो. दुसरा, मी रेरा अथॉरिटीला सुद्धा पत्र लिहिलं आहे की तुम्ही ज्या ज्या प्रकारे लोकांनी कागदपत्र जे सादर केले त्यामध्ये सेक्शन फोर खाली जे सादर केले जातात त्या फोर सेक्शन खाली त्यांनी चुकीचे कागदपत्र जर सादर केलेले असल्यास त्याला सेक्शन सिक्स्टी खाली पेनल्टी लावण्यात येते. पेनल्टी लावण्याचा प्रकार असा आहे की टोटल त्या प्रोजेक्टचा व्हॅल्युएशन केला जातो, व्हॅल्युएशन करून त्याची पाच टक्के दंड आकारला जातो. तो आकारलेला दंड जी लोकांची फसवणूक झाली असते त्यांना तो देण्यात येतो आणि तो ह्या केसमध्ये त्यांनी केलेला नाही आहे. म्हणून मी रेराला सुद्धा अशी मागणी केली आहे की जर को कोर्टाच्या आदेशाप्रमाणे कारवाई झाली तर मग त्यांना पुढे तो दंड आकारता येणार नाही, म्हणून तो सुद्धा त्यांनी दंड आकारावा, जेणेकरून या लोकांना काही प्रमाणात तरी रिलीफ मिळू शकतो. अशा प्रकारचे मी दोन पत्र, एक रेराला पत्र दिलं आहे आणि तसंच मी कलेक्टरला सुद्धा तो पत्र दिलेला आहे आणि त्यांना दोघांनाही मागणी केलेली आहे की तुम्ही त्वरित याच्यावरती काही ना काही कारवाई करावी. तसं मला कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आम्ही पुन्हा त्या कमिटीच्या माध्यमातून आम्ही अहवाल सादर करण्याचा प्रयत्न करू.